Good morning friends, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. ठरल्यात आपण ट्रॅम्पोलिन पार्कला जाऊ.
छोटी बच्ची हो क्या? और उसकी माँ और जी इसकी मासी. हा, पहिले ट्रॅम्पोलिनला जाऊ, मग जेवण करू.
नहीं खाने को, मग खाने को, मग संभाजीनगर, संभाजीनगर.
हा, छत्रपती संभाजीनगर. ये देखिए, ये सोनेरी केसांची राजकन्या बघा आणि ते तिकडे त्यांचे राजकुमार आहेत.
सीतारामरी है.
माझे राजकुमार तुकडूक तुकडूक तुकडूक. हे बघा, आता बाबा गाडी घेऊन आलेले आहे.
मित्रांनो, आपण आता एंटर केलेले क्रिएटिव्ह सिटी मॉलमध्ये आणि ह्या मॉलमध्येच ते ट्रॅम्पोलिन पार्क आहे. तर गाडी पार्क करू आपण. अरे, पार्किंगचे पण पैसे घेता का? राईटला म्हणजे खाली आहे का पार्किंग?
Yes sir, underground.
अरे, ती बघ ना, किती मस्त जुनी मर्सिडीज ठेवलेली, भारी ओल्ड मर्सिडीज. चाललंय यांचं, सुरू झालं यांचं, झालं यांचं फोटो सेशन सुरू झालं. बस, हेच एवढंच, हेच काम येतं आपल्याला, बस फोटो काढणे. हे बघा मित्रांनो, किती सुंदर गाडी इथं मर्सिडीज 1996ची आहे. एक बाहेर देशाची पोलीसची गाडी, from the collection of Subhash B Sanas, 1982ची Mercedes Benz 300 TD.
मी लॉक येतो.
होय, हात नाही लाव, हात नाही लावायचा गाड्यांना,
चावी होती त्याची पहिली.
हात नाही लावायचा. मॉल्सची तर बघायचं कामच नको. आणि काही ते प्रत्येक मॉलमध्ये एक युनिक डिझाईन, युनिक कॉन्सेप्ट असते. आता बघा, ही कशी डिझाईन आहे मॉलची. हॅलो, हो.
फर्स्ट टाइम आ रहे हो? ओके, कितने लोग जा रहे हो आप लोग?
6 अडल्ट है और ये 3 किड्स है, इनका भी लगेगा क्या?
6 अडल्ट है. यस सर, जो भी जाते हैं अडल्ट और किड्स दोनों का सेम चार्जेस होता है.
सेम? उनका वजन बहुत कम है मैडम.
<laughs> जो है हमारा वही है.
<laughs> ठीक है.
एज क्या है सर तीनों किड्स का?
एक का 7 है, एक का 9 है और एक का 3 है.
ठीक है. सबसे पहले आपको एक फॉर्म भरना होगा, लाइबिलिटी फॉर्म है.
ओके.
पिलर पे जो ये QR code है वो स्कैन करके सिर्फ एक अडल्ट को मी एंड, हाँ, वो स्कैन करके फॉर्म फिल करना है. जैसे एक अडल्ट को मी एंड my kids में फॉर्म भरना है, किड्स को ऐड करके. बाकी जितने भी आप अडल्ट जा रहे हो उन सबको सेपरेटली इंडिविजुअली फॉर्म भरना है. सर ये लाइबिलिटी कंसल्ट फॉर्म है.
वाव रे वा,
आपका क्या हुआ पेमेंट बाकी है क्या?
मित्रांनो, 6400 रुपये लागले आफ्टर डिस्काउंट, 10%, 20% वेगवेगळे डिस्काउंट भेटले.
वा. चला सोम,
6400 मध्ये झालेलं सगळं काम आपलं. 5 अडल्ट 3 किड्स तर एंट्री झालेली आता 6400 रुपयामध्ये.
ये ये इनका वजन रेजिस्ट कर लेंगे ना.
दिले बाबाला सॉक्स दिले.
<laughs> Thank you.
पडला.
बापरे, अरे अरे गया गया, अरे गया गया. हो हो.
तर मित्रांनो, अशी मजा येते इकडे ट्रॅम्पोलिन मध्ये. ट्रॅम्पोलिन खेळायला खूप मजा येऊ लागली. तर कसं वाटलं मित्रांनो सगळ्यांना? मजा आली का? मजा वाटली का? पोट नाही भरलं आमचं, आम्हाला अजून खेळायचं होतं. बरोबर, ते शक्य नाही आता आपल्याला, खूप ट्रॅव्हल करायचं अजून. इथून आपल्याला अजून 250 किलोमीटर ट्रॅव्हल करायचं आहे.
कसं वाटलं खेळून? छान.
मस्त, छान एकदम.
मस्त. ए बाबडी तर झोपली. गेले सगळे खाली, तुमच्यासाठी थांबलो होतो आम्ही.
ओके, चला चला.
चला या लिफ्ट चल. स्टेअरिंगला हात लाव, स्टेअरिंगला हात लाव. ये सारी गाड़ी आपकी है क्या?
चला मित्रांनो, आता आपलं ट्रॅम्पोलिन खेळून झालेलं आहे. मस्त मजा आली ट्रॅम्पोलिनला. काय सगळ्यांना आली की नाही मजा? मजा आली ट्रॅम्पोलिन खेळून. आता काहीतरी पोटपूजा करू आणि निघू आता आपण.
छत्रपती संभाजीनगर. काहीतरी पेटपूजा करू आता, कारण की खूप भुका लागलेल्या आहेत सगळ्यांना, भयंकर हंगरी आहे सगळे. कोणी ज्यूस घ्या, कोणी काय घ्यायचं घ्या, मी गाडी लावतो इथे.
इथंच.
हा, कोणी समोसा घ्या, कोणी चहा घ्या, कोणाला बिर्याणी खायची.
अरे जेवण.
अरे मग जेवणाला मग हॉटेलला जावं लागेल, चालेल का?
5 वाजले. चला.
चला मग हॉटेललाच घेतो डायरेक्ट नगरला.
नाही नाही नाही, इथं खाऊ.
आता हा मग तेच तर, मग मी काय वाळ वाटतं का तुम्हाला म्हणायला? अरे खूप मस्त आहे, त्याच्यापेक्षा का ते खाऊन खूप चांगलं आहे. ते खूप पानसट लागते का? या ज्यूस घ्या. जेवण बघ कसं आहे, चांगलं आहे का? कैसा आहे? अच्छा आहे, एक नंबर. सचिनचा कोण फॅन नाही आहे?
पण त्यांनी इतकं मस्त बनवलंय ना आतमध्ये, बघा तुम्ही. हे बघा मित्रांनो, किती मस्त सजवलंय यांनी.
Big fan, big fan नाही.
Big fan, big fan of Sachin Tendulkar. आपण यांच्याशी एक दोन शब्द बोलू. एक्सक्यूज मी, थोडासा.
हे अशी थीम का बनवली तुम्ही? अशी थीम का बनवली याला?
आमचे ओनर आहेत ना, ते सचिन तेंडुलकरचे फॅन आहेत, सो त्यांनी केलं.
काय नाव आहे त्यांचं?
विनोद मोरे.
अच्छा.
भारी बनवली. आपण बाबाला मदत देऊन टाकू. जा बाबा, 10 रुपये. ठीक आहे का? नाश्ता वगैरे करा, जा चहा प्या. नाही फुल लागलेलं ट्रॅफिक एकदम जाम आहे इकडे फिनिक्स मॉल समोर, विमाननगरच्या तिथे. मित्रांनो, आपण आलेलो आता दत्त दिगंबर हॉटेलला. दिवसेंदिवस दत्त दिगंबर हॉटेल फार वेगळं वेगळं होत चाललंय. मित्रांनो, आपण इथे मागवलेला पनीर अंगारा आणि मटकी. सुमितला मटकी खायची तर मटकी फ्राय मागवले, मिटकी मिटकी, आणि आपल्यासाठी पनीर अंगारा. अरे बापरे. चला आता जेवणाचा आस्वाद घेऊ मस्तपैकी. आणि जेवण झालं की निघू छत्रपती संभाजीनगर. आता ब्लॉग इथेच एंड करू. चल जयसिंग जेवायला चला मित्रांनो, चला गुड नाईट, गुड नाईट आता.